शरद पवारांना उद्देशून Ajit Pawar यांची टोलेबाजी, काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय काम चालत नाही, Ajit Pawar यांचं मिश्किल वक्तव्य. शिंदे आणि शहांमध्ये अर्धा तास चर्चा, शहांकडे शिंदेंनी Ajit Pawar यांची तक्रार केल्याची चर्चा, राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण. शहांकडून वारंवार शिवरायांचा एकेरी उल्लेख, शहा औरंगजेबाच्या थडग्याला समाधी म्हणतात, संजय राऊत यांच्यासह आदित्य ठाकरेंची टीका. टँकर चालकांच्या संपावर अद्याप तोडगा नाही, आदित्य ठाकरेंचा मोर्चा काढण्याचा इशारा, टँकर चालकांच्या मागण्या पूर्ण करण्याची केली मागणी. मुंबईत ठाकरे गटाला शिवसेनेचा धक्का, संजना घाडींचा शिवसेनेमध्ये प्रवेश, ठाकरे गटामध्ये गळचेपी, संजना घाडींचा आरोप. विशाल गवळीची तळोजा कारागृहामधून आत्महत्या तर हत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप, जे जे रुग्णालयामध्ये होणार शवविच्छेदन.